महाराष्ट्राचे आराध्य दैवत स्वराज्य संस्थापक छत्रपती Shivaji Maharaj यांना वंदन करून मी एक दुर्गवीर तुमच्याशी संवाद साधतो आहे. छत्रपती Shivaji Maharaj व स्वराज्याचे पहिले सरसेनापती प्रतापराव गुर्जर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला कोल्हापूर जिल्ह्यातील मानबिंदू ठरावा असा हा गडहिंग्लज तालुक्यातील Samangad. या गडावर दुर्गवीर प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेली 5 वर्ष दुर्ग संवर्धनाचे काम अविरतपणे चालू आहे. या कामामध्ये किल्ल्याच्या तटबंदीची साफसफाई, किल्ल्यावरील ऐतिहासिक वास्तूंचे जतन व संवर्धन, तसेच दिशादर्शक फलक लावणे, त्याचबरोबर दसरा, गुढीपाडवा असे पारंपरिक सण गडावर जाऊन मशाली व पणत्या लावून साजरे केले जातात, जेणेकरून लोकांमध्ये इतिहासाबद्दल जागरूकता निर्माण होईल. गडसंवर्धनाच्याच कामाचा भाग म्हणून सामानगडावरील 7 कमानींची ऐतिहासिक विहीर जी चिखल व कचऱ्याने बुजली होती, तिच्या उत्खननाचे काम सध्या चालू आहे. गेल्या महिन्याभराच्या श्रमदानातून विहिरीच्या 7 पैकी 5 कमानी मोकळ्या झाल्या आहेत. अजून 2 कमानी बाकी आहेत. या कामासाठी लागणारा खर्च हा खूप अवाढव्य आहे. आपण सगळे जाणतोच की सगळी सोंगं आणता येतात, पण पैशांचं सोंग आणता येत नाही. त्यामुळे शेवटच्या टप्प्यात येऊन ठेपलेलं हे काम पैशांअभावी अर्धच राहू नये व ते वेळीच पूर्ण व्हावं या अपेक्षेने आम्ही आर्थिक सहकार्यासाठी साद घालतो आहोत. आपल्या बहुमूल्य सहकार्यातूनच या ऐतिहासिक विहिरीच्या 7ही कमानी मोकळा श्वास घेऊ लागतील व आपल्या पूर्वजांचा अमूल्य ठेवा, त्यांची कल्पकता, त्यांची कारागिरी संपूर्ण जगाला पाहायला मोकळी होईल. खालील बँक खात्यावर शक्य तितकी आर्थिक मदत करा व हा व्हिडिओ तुम्हाला शक्य होईल तितक्या लोकांपर्यंत पोहोचवून सहकार्य करा. धन्यवाद. जय शिवराय.